फुलंब्री शहरात वाहतूक शाखेच्या पोलिसांनी फटाका बुलेट चालकांवर कारवाई केली आहे. कर्णकर्कश आवाज, ध्वनी प्रदूषण करणारे दुचाकी चालकांवर दंडात्मक कारवाई. छत्रपती SAMBHAJI NAGAR ग्रामीण वाहतूक शाखेच्या पोलिसांनी फुलंब्री शहरात कर्णकर्कश आवाज करत ध्वनी प्रदूषण करणारे दुचाकी चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. फुलंब्री आळंद सिल्लोड ते फुलंब्री खुलताबाद ते फुलंब्री शहरातील प्रमुख मार्गांवरून कर्णकर्कश आवाज करत ध्वनी प्रदूषण करणारे तसेच धूम स्टाईल दुचाकी चालवणाऱ्या चालकांवर व बुलेट मोटारसायकलच्या सायलेन्सरने फटाके फोडून महिला व वयोवृद्ध तसेच सामान्य नागरिकांना त्रास देणाऱ्या पाच बुलेट मोटारसायकल चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. सदरील कारवाई छत्रपती SAMBHAJI NAGAR ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पूजा नांगरे मॅडम यांच्या आदेशाने वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक आनंद झोटे, फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पालवे प्रमोद काळे, नरेंद्र खंदारे, श्रीकांत दांडगे, अंबादास तावणे, दिनकर पांढरे यांनी संयुक्त कारवाई केली आहे.